अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. अरे एकदंत तू गजवदना, अरे एकदंत तू गजवदना, प्रथम तुझ वंदना, प्रथम तुझ वंदना.
तुझ वंदना, प्रथम तुझ वंदना.
तुझी पूजा करुणी मकरात बैसवीन, तुझी पूजा तुझी पूजा करुणी मकरात बैसवीन, हार मोदक नारळ तुझला अर्पिन, हार मोदक नारळ तुझला अर्पिन. दुर्वा शेंदूर शमीपत्री, दुर्वा शेंदूर शमीपत्री, प्रथम तुझ प्रथम तुझ वंदना. बोल श्री गणपती गजानन
महाराज की जय.
नमस्कार म्हणजे नमस्कार. होय, आमचे कीर कीर बंधू चायनीजचे मालक आमचे मित्र विजय शेठ कीर यांच्याकडनं दोनशे एक रुपयाचं बसेल, जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी. तसेच होय आमचे अनिकेत अशोक सुर्वे, अनिकेत अशोक सुर्वे माजी सरपंच वाटत यांच्याकडनं पण पाचशे एक रुपयाचं बसेल, जोरदार टाळ्या होते. तसेच होय आमचे आप्पा शिर्के भाऊ जागतिक दर्जाचे पेंटर, हा मागचा बोर्ड काढलेला आहे ना, हा सगळं दिसतं ना धागा मागा, हा सगळं त्यांनी केलं ना, माझ्या जोरदार टाळ्या होते त्यांच्यासाठी. म्हणजे सगळ्या होमईत पण नावा काढतात, म्हणजे आम पहिल्यांदा आमची बरोबर फोटो काढायचा, लपलाप तो कमी कर द्यावा, कापर भरल्या का आवाज तुझा. तर मुंबईत आम्ही गेलो होतो, तर मागच्या टायमाला गेलो तर आमची बरोबर फोटो काढीत, आणि एकदम आला माणूस, मी म्हटलं आता माझीवर फोटो काढतो करता गेला आणि तिथला फोटो काढला, आता नंबर घेऊन गेला तिथला. एवढा जो झबरी जा पडदा बनवलेला आप्पानी, जा जा जोरदार टाळ्या होते आप्पासाठी. होय आमच्या आप्पा शिर्के यांनी पण पाचशे एक रुपयाचा बक्षीस दिलाय. तसेच होय आमचे मंगेश भाऊ शिर्के, मंगेश भाऊ शिर्के यांनी पण पाचशे एक रुपयाचा बक्षीस दिलाय, जोरदार टाळ्या होते. तर मार्च एंडिंग असल्यामुळे फक्त कागद माझ्याकडे आलेला आहे, सगळं तिकडे जावं लागलेलं आहे बहुतेक अजून. नाही सगळं कसं इथं विभाग ना असो. उद्धारायाला तू भक्त जना, गौरीपुत्र देवा तू दया घना, प्रथम वंदन तुला हे मोरया श्री गजानना. नमस्कार मंडळी, नमस्कार. आपल्या खेडचे शाहीर आमचे मित्र संदीपजी मोरे यांचं हे गीत आहे. हा उद्धारायाला तू भक्त जना, गौरीपुत्र देवा तू दया घना, प्रथम वंदन तुला हे मोरया श्री गजानना, प्रथम वंदन तुला हे मोरया श्री गजानना. ए, ए, उडे उडे उडे
वंदन तुला मोरया श्री गजानना.
गजवदना तू देवा खरा आमचा दाता,
गजवदना तू देवा खरा दाता,
सुखकारक तू भाग्य विधाता,
कारक तू भाग्य विधाता.
उतारावे आपुल्या भक्त जन, उतारावे आपुल्या भक्त जना, प्रथम वंदन तुला हे मोरया श्री गजानना.
वंदन तुला मोरया श्री गजानना.
शाबास. वंदन तुला हे मोरया.
श्री गजानना.
उडा उडा उडा.
काय आहे बाई? याला काय गे बाय गे,
भारी रे, घाम काढला ढोलकीला.
हे झाले करा.